सर्वांना नमस्कार. आज आपण उद्या म्हणजेच सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत असणाऱ्या खग्रास चंद्रग्रहणाविषयी थोडक्यामध्ये महत्त्वाची आणि आवश्यक अशी माहिती पाहणार आहोत. रविवारी हे चंद्रग्रहण सायंकाळी आपल्याला भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री सर्वसाधारणपणे दहा ते दीड या वेळेमध्ये होणार असल्यामुळे याचा वेधारंभ काळ हा या ठिकाणी आपण दुपारपासून पाळणं आवश्यक आहे. या ग्रहणाचे मुख्य वेध दुपारी सुरू होत असले तरी बाल, वृद्ध, अशक्त आणि गर्भवती महिलांनी ह्या वेधांचा कालावधी जो पाळायचा आहे तो प्रामुख्यानं सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटापासून आपण वेध कालावधी पाळणार आहोत. या काळामध्ये गर्भवती महिला पाणी पिऊ शकतात, अल्प अशा पद्धतीनं दूध असेल, चहा असेल या गोष्टींचं सेवनसुद्धा करू शकतात. मलमूत्रोत्सर्ग हा सुद्धा या काळामध्ये करता येऊ शकतो. त्याचबरोबर ग्रहणाचा जो मुख्य कालावधी आहे तो सायंकाळी म्हणजेच रात्री दहा ते दीड या सर्वसाधारण साडेतीन तासामध्ये हे ग्रहण आपल्याला स्पर्श आणि मोक्ष या टप्प्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं दहा ते रात्री दीड ही वेळ अत्यंत महत्त्वाची आहे. या काळामध्ये मात्र भोजन टाळावं, त्याचबरोबर झोपू नये आणि अन्य कुठल्याही प्रकारचं काम न करता भगवंताचं स्मरण करावं, आपल्या आवडीचं एखादं वाचन करावं, चांगल्या ग्रंथाचं आपण वाचन करू शकता, भगवंताचं नामस्मरण करू शकता आणि या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा असा हा पर्वकाळ आपण रात्री दहा ते दीड या काळामध्ये आपण करू शकता. त्याचबरोबर या कालावधीमध्ये मलमूत्रोत्सर्ग टाळावा, त्याचबरोबर कुठल्याही खाद्यपदार्थाचं आपण सेवन करू नये. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर या काळामध्ये हवामान प्रदूषित वातावरण आपल्याला दिसून येतं आणि त्या सगळ्या घटकांचे परिणाम आपल्या अन्नद्रव्यावरती सुद्धा होत असतात. त्यामुळं अशा प्रकारचा आहार हा पूर्वापार आपल्या शास्त्रानं निषिद्ध मानलेला आहे. त्यामुळे या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं आहार भक्षण करू नये. या चंद्रग्रहणाच्या पाठीमागं अशी आपल्याला वैज्ञानिक कारणंसुद्धा दिसून येतात. त्यामुळं प्रामुख्यानं परत एकदा सांगतो, ग्रहणाचा जो वेध काळ आपल्याला पाळायचा आहे तो सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिट ते रात्री एक वाजून तीस मिनिटापर्यंतचा हा पूर्ण काळ आपण पाळणार आहोत, ज्यामध्ये ग्रहणाचा मुख्य काळ हा रात्री दहा ते दीड वाजेपर्यंतचा मुख्य काळ राहणार आहे. किमान या वेळेमध्ये तरी सर्वांनी या नियमांचं आपण पालन केलं तर नक्कीच आपल्याला या माध्यमातून उत्तम अशा प्रकारचं फळ मिळू शकतं. या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.